बातमी, माझ्यावर गुन्हा दाखल करण्यापेक्षा एन्काऊंटर करा असं ज्ञानेश्वरी मुंडे म्हणाल्यात. विष प्राशन केल्यानंतर ज्ञानेश्वरी मुंडेंवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यानंतर मुख्यमंत्र्यांना माझी लेकरं अनाथ करायची नसतील तर आरोपींना अटक करा अशी मागणी ज्ञानेश्वरी मुंडेंनी केलेली आहे. शिवाय मुख्यमंत्र्यांच्या भेटीचीही त्यांनी मागणी केली आहे.
आता माझ्यावरच गुन्हा दाखल केला म्हणजे न्याय कुणाकडे मागायचा? गुन्हा दाखल करूस तर पोलिसांनी डायरेक्ट एन्काउंटर करून टाका ना माझं, तुमचा विषयच क्लोज होईल ना. न्याय मागताय म्हणून तुम्ही गुन्हा दाखल करताय का? आणि काही पण केलं, गुन्हा बी दाखल केला, काही पण केलं तरी मी महिनाभर थांबून मी SP office पुढे येऊन अजून आत्मदहनाचा इशारा देणारच आहे. मुख्यमंत्र्यांना जर माझी लेकरं, मुख्यमंत्री साहेबांना जर माझी लेकरं अशी अनाथ करायचे नसतील तर त्यांनी तात्काळ प्रश्नांचं उत्तर देऊन सांगितलं पाहिजे की तात्काळ आरोपी अटक करा आणि ज्ञानेश्वरी मुंडेंना न्याय द्या. 3 दिवसाच्या नंतर आम्ही नाही बी आम्हाला तारीख दिली तरी आम्ही त्यांच्या बंगल्यापाशी जाऊन त्यांना विनंती करणार आहोत की आम्हाला 10 मिनिटं तरी वेळ द्या म्हणून.